कोणत्या आरक्षणात ओबीसीत यायला? आता नोंदीत काही गेलेत, कशाला विरोध करता? माझा तर सल्ला आहे, सल्ला देण्या इतका मोठा मी नाही, पण माझं म्हणणं आहे त्यांना की तुम्ही उलट मराठ्यांच्या बाजूने व्हायला पाहिजे ओबीसीच्या नेत्यांना. राहिलेले घेऊन टाकले आनंदात, असे जाणारच आहेत. आनंदात घेऊन टाकले तर आपले समाजसुद्धा चांगले राहतील. तुम्ही विरोध केला तरी मराठी आज चाललेतच, त्यामुळे ओबीसीतूनच घेणार आहे, त्याच्याशिवाय सुट्टीच नाही. हां, सुट्टीच नाही. नसता मराठा समाजाची बैठक घेऊन एक महिन्याच्या नंतर आम्ही डिसिजन ठरवणार आहे, 288 द्यायचे का 288 पाडायचे, हां का आपले द्यायचे. आणि सगळ्या जाती धर्माची बैठक घेणार आहेत आम्ही मोठी. मी आत्ताच बरेचसे खुलासे नाही करणार, पण मी जरी का रात्री इथं आलो काल, माझं काम सुरू केलेलं आहे. मी माझ्या समाजाला कधीच उघड्यावर नाही पडून देणार, जीव जरी गेला तरी.
तुमच्या जीवनावर एक चित्रपट येत आहे, संघर्ष योद्धा म्हणून, तो आज राज्यभर प्रदर्शित होणार आहे. काय सांगा?
नाही, त्याच्यात नाही जीव. मा पहिल्यापासूनच मी त्यांनाही सांगितलं होतं की मा त्या पिक्चरात काही जीव नाही बाबा, माझा आरक्षणात जीव आहे, मला ही लढाई लढवायची. त्यांना पण शुभेच्छा. त्यांनी आज पिक्चर लावलाय पंचा टाकीला, त्यांना मनापासून शुभेच्छा. पण माझं सगळं ध्येय, माझं सगळं लक्ष मराठा आरक्षणाकडे. माझे मराठीचे लोक, पोरं कसे आरक्षण मिळून मोठे होतील याच्यावर माझं सातत्यानं संघर्ष सुरू आहे आणि तो कायम राहणार आहे. मी जरी वेळ देतो सरकारला तरी समाजाचा हित डोळ्यासमोर ठेवूनच देतो. 2 पावलं मागं सरकतो, 10 पावलं पुढं जातो. मी मात्र आरक्षण ओबीसीतून घेण्यापासून हटू शकत नाही आणि तिथून पुढंसुद्धा विधानसभेचा जो शब्द दिलेला आहे त्याच्यातून हटणार नाही. फक्त समाजाला विचारायचं, मी प्रत्येक वेळेस विचारतो तसं, पण ह्या वेळेस एकदा विचारलं की त्याच याच्यावर फायनल होऊन तयारीला लागणार. यांना पाडायचं का आपले उभा करायचे, दोन एक प्रकार ठरवायचा. म्हणजे पाडण्यात मजा आहे, त्याच्यात मोठा विजय आहे, का आपले उभा करायचे.
पाटील, तुम्ही सिनेमा बघणार की नाही कधीतरी?
नाही, मला आता 7-8 दिवस तो उठताच येणार नाही. बघल कसं आहे काय, मला नादच नाही खरंच ते. म्हणजे सध्या मला हे महत्त्वाचं आहे माझ्यासाठी, आरक्षण लय महत्त्वाचं.
महायुतीला राज्यात फटका बसल्यानंतर devendra fadnavis यांनी एक शपथ घेतली की जोपर्यंत राज्यात जिंकणार नाही तोपर्यंत हार घालणार.
नाही, मग त्याला मी काय करू शकतो समजा, ते माझ्यासाठीचा प्रश्न असो, मी राजकीय नाहीच आहे ना, ते राजकीयसाठी
मराठा आरक्षणाचा आंदोलनाचा महायुतीला फटका बसला होता, त्याच्यानंतर ही प्रतिक्रिया आहे त्यांची.
हो ना, पण मी राजकीय नाही ना, त्यामुळे ते माझ्याकडे प्रश्नच येऊ शकत नाही. कारण मग मी म्हणलो असतो त्यांना हरत नाही घालून देणार, मी राजकारणी असतो तर. मी सामाजिक आहे, तो मार्गच नाही आहे माझा. आता त्यांनी घालायचा नाही घालायचा, पण आमचं आरक्षण द्या, कोणीही द्या, आम्हाला आरक्षण पाहिजे. तुम्ही तुमचे राजकारण तुम्हाला लकला, पण नाही ना दिलं रे बाबा, मग मात्र पुढची रणनीती लय डेंजर असणार.
Zee 24 taas.